Welcome to my new vlog.
नुकसान झालाय.
Saibaba काय तर तांबडी बिंबडी दोन चार. हा, दे.
ओम साई.
सलमान नाही, सलमान खान नाही, साईराम.
लिफ्ट म्हशी घेऊन चालले हो.
हा, कुठे आहेत म्हशी? हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचा धीरज पाटील युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपली पालखी गेली तुम्हाला माहीतच आहे पुढं. तर आजचा तिसरा दिवस आहे ना, आम्ही आता चाललेलो आहे त्यांना भेट द्यायला नाही तर थेट चालायला. तर प्रॉपर तयार आहे. तर गाडी आपली आहे मानस भाईची. आणि इथं आता सध्या आम्ही चमकवीत घेतलेली गाडी ना. मानसची मेहनत बघू शकता किती, म्हणजे लवकर आम्हाला जायचे म्हणून मेहनत चालू आहे मानसची प्रॉपर. ही गाडी आहे ना, आम्ही तिघ जण आहो. एक भाऊ पण आहे, तो पण तुम्हाला दाखवतो. तो सध्या काय आता त्याचा बॅग बिग भरायची असेल. तर चला मग आता डायरेक्ट आपली पोरं इगतपुरीच्या पुढं पोचलेली आहेत ना. आज तिसरा दिवस आहे. तर इथून आता आपण कंटिन्यू पालखी सोबत राहणार आहे. तर Vlog मध्ये आपल्या अरे लय मजा येणार. मित्रांनो, बघू शकता किती मेहनती मुलगा आहे आया माणूस आपला, किती मेहनती आहे. शिर्डीला जाण्यासाठी स्वतःची तर तयारी केलेली आहे, पण गाडीची पण तयारी करीत घेतली बाईनी. एकदम अशी शिर्डीला ही चालणार आहे प्रॉपर आपली गाडी, म्हणून त्यासाठी जरा चमकली पाहिजे.
आम्हाला सध्या घाई आली.
बोल.
त्याच्यासाठी नाही, आल्यावर घाण किती झाली ती बघण्यासाठी.
<laughs> चला मग आता आपण निघूया डायरेक्ट.
आपण डायरेक्ट शिर्डीत गेल्यावरती गाडी बघू कशी झाले.
100%. चला मित्रांनो, आम्ही निघालेले आता हायवेला लागलो. आपल्या सोबत आहे मानस पाटोळे, माझा कॉलेज आणि शाळेतला मित्र, आणि अविनाश भाऊ आहे इकडे. अविनाश भाऊ उर्फ बंट्या भाऊ,
हा.
बंट्या भाऊ. तर चला आता जाऊया थेट डायरेक्ट आपण तिकडच पोचू.
शिर्डीच्या वारीला.
शिर्डीच्या वारीला झालं ते तुम्हाला माहीतच आहे. पण आता आपली पालखी जिथं थांबले, जिथं आता जेवण आहे तिकडे आता आपण चाललेले. तर चला, जेवणाचा स्वाद तर घ्यायचाच आहे रे मला.
जेवणाचा स्वाद घ्यायला मी.
मी नाही जाऊन पण चिकार वेळा घेतलाय स्वाद, आता 2-3 वेळा तर घेतलाय. चला मग आता भेटू तिकडे. मित्रांनो, प्लॅन मध्ये थोडासा चेंज आलेला आहे.
हो दे, काही करतोय मला.
आम्हाला जायला टाइम होणार आहे, 1:30 वाजलेले आता, तर जेवायला पण जाम टाइम होणार आहे.
या घे ना. किती घे तो? दोन दोन तुला, मला दोन घे, तुम्हाला
तर आम्ही आता, मी पण दोनच खाईन. तर इथे आलो आपण वाशिंदचा स्पेशल वडापाव खायला.
हा. पुढे वडापाव भेटणार नाही ना मला.
पुढे आता काय जेवायला ठेवते आहात का नाही ठेवतील असं एवढी पण बरं आपली ठेवत्यात का अजून 50 लोक जेवतील.
ती टेस्ट नाही भेटणार आपल्याला वडापावची पुढे.
हा 100%. तर आता आपल्या इलाक्यात आहे तर आपण वडापाव वगैरे खाऊन घेऊ.
बर्गर येतो आपला इंडियन बर्गर,
100%.
फेमस फेमस
वाशिंद का फेमस वडापाव.
मित्रांनो, काय झालंय इकडे? नुकसानच झालंय, नुकसान झालंय, नुकसान झालंय. म्हणून सांगता हो, गाड्या हलू चालाच्या लेकानो, गाय कसली तुम्हाला.
आताच झालंय.
घाटावर होणं जस्ट नाव झालंय. तर मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहे.
आता आमचा चालू होणार आहे.
प्रवास तुझा नाही, तू चालणार नाही, तू चालणार नाही.
चालू होणार आहे. आता चालत
हे काय तयारी
तू चालणार आहेस, तू चालणार आहेस.
तयारी, तयारी, दोघांची तयारी आहे.
हे असं वाटतं धर्मशालेत झाला रे, डायरेक्ट ग्राउंड मध्ये. धर्मशालेचा ग्राउंड आहे का ह्यो? व पोरा खुश होतात का नाही बघून आपल्याला? होतील का? का बोलतील आली की? इकडे जेवणाचा सेटअप आहे, सगळा आवरलेला दिसतो. 3 वाजला ना रे आपल्याला इकडे यायला. आहे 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 आहे. किती तर रोज रोज भेटायला याचा यार.
मग या ना रोज रोज.
ते माझा आयडी दे तो 45 वाला, बस झाला आहे ना. हा हो, 100%. चला, पहिले पोरांना भेटून येतो. सगळी आराम चालू आहे रे सगळ्यांचा.
Welcome to my new vlog.
झाला जेवण वगैरे झालं तुमचा? आम्ही जेवू का? सगळी पोरा थप्पी थप्पी लागल्यात रे इकडं तिकडं तिकडं. हा? हा काय या जरा जास्तच होता. मंगेश पाटोलेकडून आज मॅगडीचे सॉस सॉस सॉस, मॅगडीचा सॉस.
जेवण होता.
चल जेवायला चल, आपण जेवू. लागला.
काय रे धीरज दा?
बोल ना.
तू जेवायला जातोय का किरण?
हा, की दररोजची जेवायला येतो.
हा? रोज येतो तेव्हा जेवणच जातो घरी.
आज चालणार आहे काय?
पालखीला सतत यायचा होता चालत, म्हणून भेट द्यायला आता. आणि राहिला विषय महाप्रसाद आहे बाबा, या काही जेवण नाही. थोड्याच वेळात आता पालखी आपली निघणार आहे. पोरांची तयारी बघू शकता. बघा पावडर आहे काय गाण आहेत.
हे कालाय म्हणजे पावडर लावायलाच लागते हा का?
बरोबर, लावा लावा. आलो, तुम्ही येता का?
ओम साईराम.
ओम साईराम साईराम. काय यार नजारा दिसतो रे यार, एकदम हार्ड.
येणार रे.
साईराम साईराम साईराम. चला मित्रांनो, पालखी निघाले आणि पालखी सध्या आपल्या भादानाल्यांच्या पोरांच्या ताब्यात असणार आहे. चला.
कोणीतरी घेतला होता.
साई श्री साई जय जय साई.
ओम साई श्री रस्त्याला भक्त आलते पालखीचे आणि आम्हाला काहीतरी आणलंय चेहऱ्यावर माझ्या माझ्या खुशी.
काहीतरी घेऊन आल्यात.
बरबान बरबान. तर आता गप्प बस, आता बरबान नाही, आता बरोबर नाही. तर मित्रांनो दर्शन वगैरे आता घेणार आहेत. ओम साईराम.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक
की जय, जय की जय.
ते तिथे जाऊया तिथे.
साईराम साईराम. इथे काहीतरी बोला.
साईराम साईराम.
साईराम साईराम.
आम्ही पण पालखीवाले होता. चला साईराम.
हा चला भेटूया कधीतरी, होईल भेट आपली. चला ऋतिक बघू शकता, ऋतिकची गडबड झाले, बडबड बडबड बंद झाले. टाक टाक किसा टाक टाक. सध्याच्या पोझिशनला मिनियन बॅग भरले, तुम्हाला नंतर दाखवीन मी किती बिस्किट घेतल्यात.
माझी पण, माझी पण.
हा याची ना माझी मिळून आहे ना एखाद्या गरीबाचा व्यवसाय चालू होऊ शकतो.
100%. Partnership, partnership.
हा?
नाही, ती माझीच आहे ना.
बस या जास्ती वाटेल मग यांना.
नाही, आमच्या दोघे ती माझीच आहे. यो गंडवतो.
चला हा घोटीचा बाजार का काय?
हा घोटीचा बाजार.
चायनीज सेंटर, समोसे गरमागरम. आणि इकडे आपण दिवा आपण हे काय त्या जत्रा बित्रा असल्या असतं या या मिरच्या बिरच्या तिखट गोड गोड मिरच्या.
लाल मिरच्या.
आहे आहे बाबा, हाय हाय कर. आई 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 काहीतरी साईबाबा काहीतरी दे ना, तांबडी बिंबडी दोन चार. हा दे, दोन दे, दोन दे, जास्ती नको, दोन दे, दोन जास्ती नको. नाही. हा? दोन दे, नाही दोन दे, दोन. बस बस झाली, बस झाली ना, बस झाली ना, बस झाली ना. या भाजी अख्ख्या पोरांची, या अख्ख्या पोरांना भाजी. आता हिला पोचायची कशी त्या झाला आता मला टेन्शन. असंच मी जात पुढे जात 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 अजून आता मी कांदे घेईन, मग मिरच्या, मग आजची भाजी माझ्याकडून.
अक्का रेशन.
काय करू, जाऊ का रे, ठेवून येऊ का घरच्या?
पटकन घरी जाऊन.
चला आता घोटी बाजार सोडून आम्ही आता निघालोय आमच्या रस्त्याला. आई पाया भरायचे का? थांबू का पालखी? थांबू का? ए थांबा रे, थांबा थांबा, पाया भरायचे, थांबा थांबा.
हा, काय त्यासाठी काहीतरी द्यायला लागतो आधी. हा? द्या. हा?
ए बाबा, ठेव त्याच्यात.
ठेवता का तिथं? बघा या, बघा या, बघायला या. हे ठेवला का 10 रुपये?
अक्काने मागून घ्यायला घेतलाय मग ती.
करते का? आपला मंडळ टॉपचा मंडळ.
टमाटी झाली नंतर एक $10 पण झाला.
ए, आधीपासून 2 दिवस आधी आलं असतं तर बाबा.
मग वर्गणी काढायची पण गरज नाही लागणार.
संतोष मामाचा गाणी झाला पाहिजे.
साईबाबाचं नाव आलं पाहिजे.
पाया पडायचे ना मग ये ना पर ना. कालती वाकू का? कालती वाकू. बस का मम्मीच ने घरान पण ने जा. बस ना. अरे छोटे वारकरी, छोटे साई भक्त दिसतात का? दिसायला पाहिजे ना अँगल. हा, काय कशात टाकायचे? शिरा बिरा बनवायचे काय? अरे बाबू, बरं आहे ना? दोन्ही हात मान ना. साईराम साईराम भाऊ. ऐकर ऐकर. साईराम साईराम. चॉकलेट.
त्याला पण द्या का? त्याला दिला ना. ए साईराम.
चला, बाय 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 साईराम. हा.
पडघ्यातले ना पालखी?
हा, पडघ्यातले. तुम्ही कुठले? पडघ्यातले. हा काका, आहे का नाही? काही नाही. आता तू का? वा वा वा, अक्क्याला पाया पडतो, अक्क्याच्या पाया पडला.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
बस. साईराम. हा.
साईराम साईराम. हे बघ, इकडे घ्या.
साईराम साईराम साईराम. ते 10 रुपये दे ना, चॉकलेट देता. 10 रुपये दे, 10 रुपये दे ना. बाय.
साईराम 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 साईराम.
News making network TV9
Sairam Sairam बोल, साईराम बोल, पकड पकड, बोल साईराम.
साईराम बोल. सलमान नाही, सलमान खान नाही, साईराम.
Lip to lip.
Chocolate घे, बाबा बाबा गँग बघ किती आली.
जा बोलू ना पब्लिकला.
साईराम बोल.
साईराम. हा हा, बोला तर तू साईराम.
इकडे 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 ना, हे ब्लॉग.
हा.
काय बोलू शकता दोन शब्द?
काहीतरी बोल ना दोन शब्द.
खुशी तुमच्या मनात.
बाबांबद्दल काय बोलाल? साईबाबांबद्दल काय बोलशील? काय नाही बोल, तुझ्या मनात येईल त्या बोल. ओम साईराम असा बोल.
हा, भारत माता की जय. साईराम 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 बोल, साईराम साईराम. हा ये जा रे, मम्मीचला ने, पप्पाचला ने, आसला ने, बाई बहिणी बसला. जा जा जा, एक सकाळ संध्याकाळ दुपार जेवल्यानंतर का.
पलाली घेऊन.
ए पण आम्हाला असा ऐकायला आलता का इथे छास देणार होती. हा पुढे आहे का? नाही नाही, आहे आहे रे, आहे, भेटल भेटल. तिथपात केली का म्हणजे छास कमी पितील. एवढी दोन दोन नको, दोन दोन नको. धन्यवाद भावा, धन्यवाद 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 धन्यवाद.
ए बोला खाते का?
मंडळ आभारी आहे.
मेजर टोका मेजर ओम साईराम.
साईराम. शाळेत कोण कोण जातो?
तुम्हाला परत चॉकलेट एक एक.
जातो का? बोल पहिली एकीचा पाडा, एका एकाचा एक.
परत एक एक योगी.
दुसरीचा वाडा बोल.
सरांना देत नाही.
मग काय येतो तुला?
पाच चॉकलेट बोलला.
हा? तुला मी चॉकलेट देईन जर प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर. प्रश्नाचं उत्तर बरोबर. या कढीमध्ये किती कडे आहेत?
200.
हा 200. उत्तर चुकीचं आहे, उत्तर चुकीचं आहे.
रिटर्न घे, रिटर्न.
तात्या तात्या कुठे चालले तात्या?
अहो हे म्हशी घेऊन चालले हो.
हा कुठे आहेत म्हशी?
तोंडगे तोंडगे.
<laughs> तोंड ग.
आता हेले आले अंडे तोंडगे.
हा का, चालेल चालेल चालतंय. मशीना लांब जरा रस्त्याच्या कोपऱ्याला घ्या की. आठ आठ. वा. साईराम चॉकलेट, साईराम चॉकलेट. हा? काय घेऊन आलाय?
श्रीखंड.
दादा खूप खूप. आता श्रीखंड खाईन तवाच गप राहीन.
आम्रखंड.
मिस्टेक मिस्टेक आम्रखंड सध्या. दादू साईराम साईराम. आताच आमचं चाय पिऊन झालेले, तर चला आता निघूया. चला मित्रांनो, पालखी निघालेली आहे आणि जसं जसं सूर्य आता मावलत चाललाय तसं तसं धीरजचा ब्राईटनेस कमी होत चाललाय.
तू काय बोलू इच्छितो?
मी पण काला दे तुझ्या सारखा. आता काय बोलू याच्यात? तू बोलला ते खरं बोलला.
कोणतरी भेटला, जोडीला जोड भेटला. चला चला भावानो, चला पटापट. तू फक्त गाडी वजा आलाय का तू गाडी व काय झालंय काय? उलटा याला, उलटा कर, उलटा कर याला, उलटा कर. मित्रांनो, साई फक्त बघू शकता चड्डीचा ब्रँड माग चड्डी.
अरे मी पण सकाळी विचारत पडलो, बोलू या इथलं मग.
नवीन ब्रँडची चड्डी बोल ना तू, नवीन ब्रँडची चड्डी, चड्डी उलटी घातलेली आई. साईराम साईराम साईराम.
एक एक वाटून घे, एक एक वाटून घे.
एक सायकलचा राऊंड दे ना बाबा, सायकल दे ना चालवायला, सायकल दे ना, अय सायकल दे ना, ए सायकल दे ना, सायकल दे ना बाबा. थांब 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 थांब, तिथं थांब, तिकडं थांबा, याव नका इकडं. काळोख काळोख झालेलं आहे मित्रांनो, दिसाचा बंद झालाय रे मला.
भाऊ बसा का जाम पाय दुखते.
हा नाही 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 नाही, आता दुकानापुढं आले ना मग बसू आपण आणि काहीतरी खाऊ जरा टाइमपास.
माझी कॅपॅसिटी नाही आता.
आपला ऋतिक भाऊ काहीतरी खावील आपल्याला.
ए, पुढे ना आपल्या पुढे. हा ऋतिक भाऊ बेल खावणार आहे, बेल.
आज खुश आहे तो, आज पार्टी.
पिंपळगाव मोरची स्पेशल भेल,
हा गेल्या वर्षी आपण थांबलेलो का कोणतरी भेटलेलं बघ आपल्याला.
पिंपळगाव मोरची स्पेशल भेल. हा काही पालखीवाले होते ना, आपला बिल फुकट गेला, म्हणजे फुकट फ्री मध्ये झाला.
हा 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 100 फुक. अच्छा ते बोलायचं तर समजलं त्यानं, समजलं. चला मग. हे काय होतं, हे काय होतं?
या तुमच्यासाठी खास तुम्ही चालत आलेत ना,
हा हा काय पाय होतं टाका पाय.
पायावर टाकले, पायावरती टाकलं.
नको नको, राहू दे राहू दे. धन्यवाद भाऊ. माऊली सुखात राहशील, तुझं लगीन लवकर जमल.
बाकी कसा काय चालू आहे प्रवास, कसा चालू आहे तुमचा?
मला ना काय मागच्या नाही इजरा, मी आजच आलो.
हा, कसा प्रवास चालू आहे तुमचा?
हा खडतल कोण नाही मागे तर कोणच नाही.
कोणाचा आपण दोघंच दिसतोय मला असा अंदाज
चला तर इथे कुठेतरी बसूया, इथे कुठल्या तरी धाब्यावर हॉटेलवर काय अमृततुल्य, इथे बसूया काहीतरी खातो जरा.
का?
लाईट लाईट भूक लागले, भूक लागली नाही.
काय नाही, काही नाही, नाही नाही, एवढा जेवण बनवलाय तो वेस्टेज जाईल. आपण काय खाल्ला तर आपल्याला लागतो ढीगभर खायला.
हो 100%. काय नाही काय नाही, याचं असं ही थांबलं काय. मित्रांनो आकाश भाऊला लिंबू मारत आहे, लिंबू मारायची सवय आकाश भाऊला. चला आता भेल आम्ही खातो, मग तुम्ही पण या, तुम्हाला टाइम लागेल याला, भेलच्या पेक्षा जास्त पेट्रोल जाईल तुमचा. आता अर्धा किलोमीटर आहे तर आपण वस्तीवर पोहोचू आता थोड्याच वेळात. चला मग भेल खातो. तर मित्रांनो पोहोचलेले आपण वस्तीवर. वस्तीवर मस्ती नाही.
लायटर ना, लायटर पाय, लायटर काय लायटर.
हा मंगेश भाऊ बाईला चारीत घेतल्यात काय? हा हा?
अरे मला वाटलं दादाचा फोन वाजतो तेव्हा मी त्याला
कुठे आहे राजू काका? राजू काका बरेच ना? हा काय आला?
हे आता आवाज पोरे का?
हा?
याचा लांबून पण पोरे का आवाज नाही यायचा.
माझा आवाज म्हशीसारखा आहे.
पोरे का आवाज?
रावण श्रीराम. हा हा आमचा आलिशान आलिशान बंगलो. कुठे चाललाय?
चाललो आता आम्ही.
बेल काढलेली एवढ्या.
बेल खाल्ल्या साधारणांनी.
चला तुम्ही भेल काढा, मी माझा तोंडावरचा मैल काढतो. धीरज, तुझ्या मैलच नाही रे तोंडावर. होणार आहे. हे काय करत आहेत तुम्ही?
आम्ही पाय शकत आहे.
हा का? मी शिकू का तुमचे पाय? फटके देऊ का फटके?
तुला तोंड धावलं पाणी पाहिजे का?
गरम पाणी आहे. इकडे पण मशाज चालू आहे रे.
इकडे आकरी आली मोठी.
हा?
आकरी ना बकरी झाली डायरेक्ट.
कशा ना पाया ना आहे ना मग.
मग
पुरिया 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 खाएंगे आज और श्रीखंड आम्रखंड खाएंगे. ओम साईराम. जय जय जय. जय देव जय देव जय. अवधूता हरणी भवचिंता. जय देव जय देव. उभा टाकला. वाण्याला जमलो कोटी ब्रह्मांड नायक.
साईबाबानं बसवलंय आलात. अरे नव्हती कोणाची कदरणी, नव्हती कोणाचं, नव्हती कोणाची कदरणी, नव्हतं कोणाचं.
बस बस बस. जय. Thank you, thank you, thank you. चला घ्या पटापट, चला जेवण करतो.
चला मग मित्रांनो, 11 वाजल्यात. आता आपल्याला ब्लॉग एडिट करायला लागेल. बाकीची अख्खी पब्लिक आता झोपलेली आहे. आपल्यासोबत आरज आहे. उद्या मी जास्तीत जास्त प्रयत्न करीन आरजला माझ्यासोबत ठेवायचा.
कारण की चांगल्या चांगल्या गोष्टी असतात आमच्याकडे.
चला. 100%. खूप सारे रहस्य आहेत, ते उद्या शेअर करणार तो माझ्यासोबत.
पडघ्या गावात कुठं काय घडामोडी झाल्या आज तक एबीपी न्यूज सगळे तर तसे.
बस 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 बस. चला, भेटूया उद्या. Bye bye. Om Sairam.